शाळेचे दिवस हा प्रत्येकाच्या आयुष्यातला अत्यंत महत्त्वाचा काळ असतो. प्रत्येकाच्या असंख्य आठवणी या काळाशी जोडलेल्या असतात. आपली शाळा, तिचा परिसर, आपले शिक्षक, मित्रमैत्रिणी या सर्वांसोबतचे अनेक प्रसंग आपल्या आठवणींच्या रूपात आपल्याकडे असतात. मित्रमैत्रिणींचे रुसवे फुगवे, भांडण तंटे, नंतर पुन्हा एकत्र येणं, एकत्र बसून खाल्लेला डबा, खेळलेले खेळ, शिक्षकांनी केलेलं कौतुक आणि वेळप्रसंगी केलेली शिक्षाही आपल्या कायमच आठवणीत असते. शाळेतला आपला रोजचा दिनक्रमही सगळ्यांनाच आठवत असेल. रोज सकाळी ठराविक वेळेला घंटा वाजली की सगळ्यांनी एका ठिकाणी जमून राष्ट्रगीत म्हणायचं. त्यानंतर रोजच्या परिपाठाचा भाग म्हणून एक सामूहिक प्रतिज्ञा आपण म्हणायचो. आजही ती म्हटली जाते. भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत, माझ्या देशावर माझे प्रेम आहे, असे शब्द असलेली प्रतिज्ञा आज सुद्धा कित्येक जणांना अगदी अचूक तोंडपाठ असेल. आपल्या अभ्यासाच्या सर्व पुस्तकांमध्ये ही प्रतिज्ञा पहिल्या काही पानांमध्ये छापलेली असते. पण कधी आपण विचार केलाय की ही प्रतिज्ञा आली कशी, कुठून आली, कोणी आणली? तर या गोष्टी आपल्याला आज जाणून घ्यायच्या आहेत. अगदी आत्ता आत्तापर्यंत या प्रश्नाचं उत्तर कोणालाच माहिती नव्हतं. ही प्रतिज्ञा मूळ आंध्र प्रदेश या राज्यातून संपूर्ण देशभर प्रसिद्ध झाली आहे. आंध्र प्रदेशातले सुप्रसिद्ध तेलुगू साहित्यिक पेदेमरी व्यंकट सुब्बाराव यांनी ही प्रतिज्ञा लिहिलेली आहे. पेदेमरी व्यंकट सुब्बाराव यांचा जन्म आंध्र प्रदेश राज्यातल्या नालगोंडा जिल्ह्यात अन्यपर्थी या गावामध्ये दहा जून एकोणीसशे सोळा रोजी झाला. त्यांचं मातृभाषा तेलुगूप्रमाणेच संस्कृत, इंग्रजी आणि अरेबिक भाषांमध्ये पदव्युत्तर पदवीपर्यंत शिक्षण झालं होतं. त्याचबरोबर नॅचरोपॅथीचा अभ्यास देखील त्यांनी केला होता. ते विशाखापट्टणम जिल्ह्याचे अनेक वर्ष जिल्हा कोषागार अधिकारी म्हणून सरकारी नोकरीत होते. त्यांनी स्वातंत्र्य संग्रामातही योगदान दिलं होतं आणि त्या देशप्रेमातूनच आपल्या जिल्ह्यातील शाळांमध्ये विद्यार्थ्यांना म्हणण्यासाठी म्हणून त्यांनी ही प्रतिज्ञा प्रथम एकोणीसशे बासष्ट साली तेलुगू भाषेमधून लिहिली. विशाखापट्टणम मधील एका शाळेत एकोणीसशे त्रेसष्ट साली या प्रतिज्ञेचं सर्वात पहिल्यांदा वाचन केलं गेलं. सुब्बाराव यांचे मित्र तेनेती विश्वनाथम यांना ही संकल्पना व प्रतिज्ञा ही खूपच आवडली. ही प्रतिज्ञा त्यांनी आंध्र प्रदेशचे तत्कालीन शिक्षण मंत्री पी व्ही जी राजू यांना दाखवली. त्यांना देखील ती फार आवडली आणि लगेच राज्यातील सर्व शाळांमध्ये ती प्रतिज्ञा रोजच्या दैनंदिन परिपाठामध्ये घ्यायचा आदेश त्यांनी जारी केला.
पुढे तत्कालीन केंद्रीय शिक्षण मंत्री एम सी छागला यांच्या अध्यक्षतेखाली केंद्र सरकारच्या मानव संसाधन विकास मंत्रालयाच्या अखत्यारीतील केंद्रीय शिक्षण खात्याच्या बेंगलोर इथं बारा ऑक्टोबर एकोणीसशे चौसष्ट रोजी झालेल्या बैठकीत या प्रतिज्ञेला देश पातळीवर स्वीकारण्याचा निर्णय घेतला गेला. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पासष्ट पासून ही प्रतिज्ञा संपूर्ण देशात लागू करण्यात आली. त्याच वर्षी सुरू होणाऱ्या शैक्षणिक वर्षात या प्रतिज्ञेचा अठरा भारतीय भाषात अनुवाद करून भारतातील सर्व राज्यांमधल्या शालेय अभ्यासक्रमाच्या पाठ्यपुस्तकांमध्ये स्थानिक भाषेनुसार ही प्रतिज्ञा समाविष्ट करण्यात आली. तिला राष्ट्रीय प्रतिज्ञेचा दर्जा देखील देण्यात आला. पेदेमरी व्यंकट सुब्बाराव यांनी लिहिलेली ही प्रतिज्ञा संपूर्ण भारतभर पोहोचली. आश्चर्याची गोष्ट म्हणजे सुब्बाराव यांना याविषयी काहीच कल्पना नव्हती. आपण कधीतरी लिहून ठेवलेले शब्द आज संपूर्ण देशभरामध्ये रोज म्हटले जात आहेत याबद्दल ते पूर्णतः अनभिज्ञ होते. त्यांच्या मुलांनाही याची काहीच माहिती नव्हती. सुब्बाराव जेव्हा नोकरीतून निवृत्त निवृत्त झाले त्यानंतर एकोणीसशे सत्याऐंशी मध्ये एकदा त्यांच्या नातीला तिच्या पाठ्यपुस्तकात असलेली ही प्रतिज्ञा वाचत असताना त्यांनी ऐकलं. त्यावेळी त्यांना आणि त्यांच्या कुटुंबियांना याबद्दल कळलं. त्यांच्या कुटुंबियांसाठी तर हा एक सुखद धक्काच होता. मात्र त्यांच्या मुलांना यासोबत या गोष्टीचंही आश्चर्य वाटलं की अद्याप ही गोष्ट कुणालाच कशी कळली नाही. आपल्याला सुद्धा राष्ट्रगीत लिहिणारे रवींद्रनाथ टागोर माहिती असतात, वंदे मातरम लिहिणारे बंकिमचंद्र चटर्जी माहिती असतात, पण राष्ट्रप्रतिज्ञा लिहिणारे पेदेमरी व्यंकट सुब्बाराव मात्र माहीत नसतात. दोन हजार बारा साली या प्रतिज्ञेचा सुवर्ण महोत्सव पेदेमरी व्यंकट सुब्बाराव यांच्या कुटुंबियांतर्फे साजरा करण्यात आला. त्यावेळी एक दोन स्थानिक वर्तमानपत्रांमध्ये त्याची दखल घेण्यात आली. सुब्बाराव यांच्या कुटुंबियांची सरकारकडे मागणी आहे की त्यांनी सुब्बाराव यांना राष्ट्रप्रतिज्ञेचे जनक म्हणून योग्य ते सन्मान द्यावा. शालेय पाठ्यपुस्तकांमध्ये राष्ट्रप्रतिज्ञेच्या खाली लेखक म्हणून त्यांच्या नावाचा उल्लेख असावा. त्यांचा जन्मदिन व स्मृतिदिन यांची आंध्र प्रदेश व तेलंगणा सरकारने नोंद घ्यावी. पद्म पुरस्कारासाठी त्यांच्या नावाची शिफारस करण्यात यावी अशी त्यांच्या कुटुंबाची इच्छा आहे. सुब्बाराव यांचे सुपुत्र पेदेमरी व्यंकट सुब्रमण्यम यांनी स्वतंत्र तेलंगणाच्या निर्मितीनंतर शिक्षण मंत्री जगदीश रेड्डी यांची भेट घेऊन त्यांना आपल्या वडिलांच्या कार्याविषयी माहिती दिली. तेव्हा त्यांनी पेदेमरी व्यंकट सुब्बाराव यांचं छायाचित्र आणि काही थोडीफार माहिती इयत्ता पाचवीच्या पुस्तकात समाविष्ट करण्यात आली, पण ते तेवढंच राहिलं. आपल्या वडिलांच्या कार्याची दखल सरकार नीटपणे घेत नसल्याची खंत पेदेमरी व्यंकट सुब्बाराव यांच्या कुटुंबाला आजही आहे.
साधारणपणे आता जे पन्नाशीच्या सुमारास असतील त्यांनी आपल्या शाळेच्या दिवसात ही प्रतिज्ञा म्हणायला सुरुवात केली असेल. म्हणजे जवळपास तीन चार पिढ्या ही प्रतिज्ञा आपल्या शालेय जीवनात रोज म्हणत आलेल्या आहेत. पण तरीही जर आपल्याला या प्रतिज्ञेच्या मूळ लेखकाविषयी काहीच माहिती नसेल तर ते एका अर्थानं चुकीचंच आहे. आता तरी आपण हा प्रयत्न करूया, शक्य असेल तितक्या जणांपर्यंत ही माहिती पोहोचूया. हा माहितीपर व्हिडिओ आपणास आवडला असल्यास नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.